जीवने मानताणी केरो आत कोण छ स्वतः किरायारो घर किरायारो.
वा घर.
अब डॉक्टर केला गो हमार गजू भाऊ मानतो आचवाच पण मग सेमाई वर पेक्षा एक टक्का जा, जास्त माल भास्कर रामू चव्हाण यांनी द्यावं.
बरोबर छ नी. हा. हा.
अरे एकावन्न रुपया सनाट सण धणीवर समी सांजेती पेलो नंबरे फोन घाला दुसरे नंबरे गजून घाला बरोबर छ नी.
बरोबर छ नी. हम्म. हा तरी चालच. हा वनी. वा.
हे जीवले भयान ताळी केरो आता कुण छ जीवले भयान ताळी
किराया
ए काही कोणी फडो भाडा तेरी नवरी बाई
ए बोल बोल.
सोतारो बाल धुंडालो रे दकाने माय.
वा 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 वा.
ए धीरे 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 जायर छ जीवले भयान ताळी केरो आता कुण छ. हो कृष्णा देव चमकच मनक्या ती तू काही चमकच हा पापे ती कोण रे तम हिशे काही चाल रोज गुलाब भाऊ याडी आणि बाप याडी आणि बाप एकलो जर चोटा गो देवेन चमकाय ना देव सोटाच मेल तर सांगेती पण याडी बाप जर पुठेला आरती लेन गो देवेन बाजू वाटत छोडो वाटत.
ओ किती? हा. का? पपेत कोणी? बरोबर बाप. बाप. हाव नी. तो चमक जावत देव. हा. हा हा ब. सोडे
हे जीवने भयान ताळे केरो आता कोण
स्वतः किराया
जीवने भयान ताळे
स्वतः किराया
ए काही कोणी भडो भडा तेरी मेरी माय
अरे भाई बोल.
जीवा गुताओ जरा याडी बापे माय याडी बापे ती सेवा मान माळो थे
वा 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 वा. स्वतः किराया
जीवने भयान ताळे
स्वतः किराया
हो कृष्णा ढोलक्या सरी कोमाटी ढोलक्या रो छोरा वाया नाव गो
ओ हावनी. हा. सो ढोलक्यार छोरा वाया नाव को.
ढोलक्यार छोरा वाया नाव गो.
वा वा वा.
आप गो आंगेर छोरी देखेन छोरी देखेन आप गो जको गो आप येर बापेन कराई बाटी कोणी मळी कोणी काही आप छोरी छारी देखली तो आबू आंगेरो समदी आंगेरो समदी पामळो आयच केला गो छोरी देखेन आपण आछो माल दिकारोच आणि येर सारू पुरणपोळी बणा
हा गो गो. गो. वा. हा हा. कोणी नी. वा वा वा. हा वा. काही. हा वा. वा वा वा.
करू लागच.
कळू लागच.
वा.
पुरणपोळी गलवाणी सार करनाके पामणेन रातभर रखाळला केला गो.
करनाखे. हावनी.
पामणे ना रातभर रखाळला.
रात भरो रखाडा. हावनी.
आबी खालदो नी पम.
हाव.
का केरो तू?
कार.
जीवने मानताणी केरो आत कोण छ?
स्वतः किरायारो घरच.
हा.
वा.
आवी पामणो खालदो पोळी टर्र सोगो.
शाबास.
कराई मळी कोणी.
हा हा.
कराई मळी कोणी.
मळी कोणी. वा.
आणि जेन याडी बापेर सेवा घडेनी वर हाई हालच व्यवहार हालत.
आव. वेवाळे.
ए जीवने भयान ताळी केरो आता
स्वतः किराया रो घरचारा.
जीवने भयान ताळी केरो आता
आता स्वतः किराया रो घरचारा.
ओ जना डॉक्टर भाऊ केला कोणी.
काही
ए साथी आली अवळंगा नाहीतरी संसारू जोनी लिंबा भाऊ येल तरी राटेम जोनी साते भलक बघ अलग अलग रच रे.
हा जाईल लया. जोनी जो. वा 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 वा.
साते अलग अलग छ.
हा वा.
पचे जिंदगी भी साते अलग अलग छ.
शाबास.
एक साथ छळीर छ, एक साथ गावडीर छ, एक साथ कुकडीर छ, एक एक साथ परमेर बापेर छ.
हा हा. एक साथ ढोरू. हा वनी. हा हा. कल्याण बुधवारी मजा लायच करण केरो.
जना जना मनक्यार सातेन जेस्ताणी आवानी जेस्ताणी सेवा घडेनी सेवा
वा. गडे आणि
हे जीवने भयान ताळी केरो आता
स्वतः किराया रो घरचारा.
जीवने भयान ताळी
आता स्वतः किराया रो घरचारा.
ए हे गिरे देळू भडा भाई भाई मा
अरे बोल. वा वा.
जीवरे देळू भडा याडी न बापे मा
वा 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 वा.
तेरे सारू कृष्णारो परम्यारो जोड छे.
स्वतः किराया रो घरचारा.
जीवने भयान ताळी
आता स्वतः किराया रो घरचारा.
ए हे गिरे देळू भडा तांडे तांडे मा
बोल बोल.
काळा के लिए थोडा मार तांडेर नाम निकलो कोणते जे पास.
वा वा. निकळ गो.
हा जेती केरो हे गिरे देळू भडा
वा. हा बरं. स्वतः किराया रो घरचारा.
जीवने भयान ताळी
आता स्वतः किराया रो घरचारा.
हो असल पच्चीस एक घर काही डॉक्टर
हो नी.
पस्तीस घर रे.
हा.
तो हमार तांडो दुप्पट कतरा भराव देखो तम.
तिप्पट चौपट हाव नी.
आकार लागेनी. सेवा भाया कुणशे तांडे कुणसो काही घाल मेलोच हाय टेजे बोल रेचा.
हा. येरो मेळ छे नी.
सेवा भाया कुणशे तांडे काही परत पेर मेलोचा येरो मेळ लागेनी भडा.
वा वा वा. हा कशाने लागे ते.
पण सेवा भाया सेवा भाया आणि सा सावळी आवचन जोड सेवा आणि सावळी आणि सावळेश्वर तिन्ही वातेरो ए तांडे माई जोड
वा. हा. हाव चाव. वा. वा. बोल भाई बोल.
करताळी सेरे मुंडे रे माई गोड धीरे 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 चाले छे
वा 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 वा. स्वतः किराया
जीवने भयान ताळी केरो कुण छे
स्वतः किराया.
ओय बस चले गो पामणो.
हा चले गो.
ए छोरा विषयाची समजूत आबराज सावली.
हा बेगडाची बाहुली जाईल लया.
हा चले गो पामणो पुरणपोळी खाल दो पामणो सारा सोगो पण सौ चाव लिमा भाऊ कुणशी वाते
चले गो चले गो. खालदो र सोगो सौ चावच
काही पडले वळण इंद्रिया सकळ अब सौ नरी भा अन बगर सवेर जाऊन जर घुस गए तो मनक्यार फजिती वेसवाई रे नी वेसवाई.
इंद्रिया सकळ. वा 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 वा. हा हा वेजावच रे आणि
हा हमारो भाई ज्ञानेश्वर डॉक्टर रेवाळो सावळी ओर सामुती एकशे एक रुपया मार झिलकरी जोडीन बहुमानावचं आणि ओर सातोसात गजानन गुलाब राठोड गजानन दत्तराव नागरे लाऊडस्पीकर डेकोरेशन वंद एकशे एक रुपया देणार. जय सेवालाल. आचोच करन आणि आचो माईक सिस्टीम लगाय करन
वा
वा वा एक नंबर.
यूट्यूब बी वरच काही देख बापू झोके झाके नाकेस हे जीवने बयान ताळे के रोया गुण
नाके स्वतः किराया
जीवने बयान ताळे के रोया गुण
स्वतः किराया.
एकट्याचा नाही खेळ.
हा चौघाचा केला मेळ.
हा एकलो आता नाचो तो जमत काही जमेनी बेन नाच
जमेनी जमेनी. हा हा हा
आंबा रस काढे निरा रस काढ नाही उपयोग.
हा छेनी छेनी.
ओम साखर लागच.
हा वा
हा ओम साखर नाके सोई गोडी आहे नी पण एकट्याचा नाही खेळ म्हणून केला खेळ म्हणून केला
हा मिठो वेईनी म्हणून चार चौघाचा केला मेळ. खेळ
जीवने भयान ताळे हे रोयाचा गुण
स्वतः किराया
जीवने भयान ताळे हे रोयाचा
स्वतः किराया.
ए कामाया हेनी रे धन दौलत
अरे भाई बोल.
हरी नागे सामू लगावा रे सीता ओरे कराळा सेना देवे भावासे
वा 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 वा. स्वतः किराया
जीवने भयान ताळे हे रोयाचा गुण
स्वतः किराया.
हो वनच होई बी हमार ठालो पालो चले ग्वाल डाळो मर गे रे अब.
जमगो. लेला रे गजूब्या परबाती आधी आधी करला.
भेना आ, गजानन गुलाब राठोड सारी मंडपेर शोभा लारो, पब्लिकेर शोभा लारो, शेती जास्त भजन्यावर बी शोभा लारो.
इंदू शेती जास्त महाराजेर शोभा लारो. हा
वर करता हमार डॉक्टर सामू साहेबे सामुती पाचशे एक रुपया बहुमानचं आणि अंताळी मार्कंती झल्ले जाणू.
हा माळ घालन.
हा ए चल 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 चल.
आजो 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 गजूब्या आजो गजूब्या आजो अजून तू कन तोला.
एक असल वाद केला हमार डॉक्टर भाई का परवाती हमेन केला गो तीन हजार लिस्ट आवच आणि दोन हजार हातेम पडच वात असलच.
हा
हाई घळम छे नी, घळम छे नी. एवढी तीन किलोमीटर एवढी एकच काय कोणी. ए एवढी तीन
हा
हा
एवढी एक
एवढी एक. हा
हो बापू.
आणि वम तून म्हणतो इच्छा नाही.
हम्म.
अरे एवढी तीन किलोमीटर मत सुयंडा
हाव.
आणि एक किलोमीटर तुझी
एवढी एक किलोमीटर तुझी.
हाव.
पण नु का वाच.
हो बापू. आपले संशय त्या कडून.
हा हा ये बंदे सांभाळा.
हा
बस.
हा तार तू रे.
अरे दा
हा लिंबाजी सुंदरा नाईक राठोड एम आर भाई समिती
अरे दा
मार झिलकरी जोडी ना वो वर काय लागलो बा पाचशे नोट चली करण रामकिशन ब्या नाराज येगो कोणी नाराज छे नी मा नाराज छे नी लिंबा ओर समिती एकवीस रुपया केअर. हा हा ये भजनेबद्दल गजानन गुलाब राठोड और सामुती ढोलकी वादक ना पाचशे एक रुपया बहुमानाचं. आणि जय सेवालाल जय सेवालाल. ए झिहुने भयान ताळे रोयाचा कुळच जीवने भयान ताळे
घराचा.
ए सासूना पोडी एखादी रेणू
बोल बोल.
सासूबाईना याडी जमाना लेणू
वा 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 वा.
अनुवागे तो फटाफट कसे सोदा
किराया
जीवने भयान ताळे
चार हा परबातीर हा परबातीर चारेन वा हा
वाजता हंगणी लगी पामळे कोणी कावाळे ना. हा चारेन उठो आलादी मालक जावच केला गो मामा मग जाऊन चुकेला कशेन जायची रे थांबनी परवाती छोरी हातेर पाणी माळी पी अन जो पण यार पेटे माहीर लोक जागे पेटे माहीर लोक आलडाय उठे.
हवनी शाबास. कशेन वा वा वा. हाव हा वनी जागे हा वनी
चार वाजता गच्चपच उठो
फ्यूज वडे
संडा सेमगो पुऱ्या पॅसेंजर वतार नाको गाडी माही भर के शावडी झगली मार दिनो.
हा वनी हाव वा वा वा.
आणि मामा मग जाऊन चुकेला गो आपण मामा जाऊन चु मग भेन मारी गावडी आडारी जाऊ भेन जो भाके लागो.
जो केला गो जो हा जो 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 जो.
पण आंगडी घरे कवाड कोण काढस परवाती उठे.
बाई म्हण वा.
हा बाई म्हण क्या काढी ओ संडासेर कवाड लोटी अन वन दिशा गो देव वन देव कुणशई देवेन देखन भुलेर छे या.
हावनी. वा. हावनी. दिसा गो. हा हा भुलेर छेनी.
हा अब लोक केला छेनी समुद्रेर पर सेवा भाई शिवाई देव छेनी गोरमाटी पुरता कोरी कोरचा चगत नाकी.
हा. मलाळ छेनी. गोरमाटीन देव छेनी. हा वा. मग कोणी केरो?
हा ए जीवने भयान ताळे केरो आता कोण था जीवने भयान ताळे केरो आता कोण था. ए काकरेरो भाई मतो गाऊ भजने मत
अरे भाई बो
साथ भाई करे मन
वा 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 वा.
हात घाले रो वता केरो लाग्या वाते जीवने भयान ताळे
सांगा हा हा
वागी आपले जमे नाही केरी भरोसे आपण गाडी छे नाही पण एक तो भाई तो भरोसो मान.
कचा भजन. हा उदक नाही तर भाई.
हा कतराई रिसाय नाही रे वन भाई छे रे तरी हम चार पुटेला घाई मन भरा.
हा काय ओढी ती हा छा छा हम बोरखेडी ती आया तरी पण आया तू आजो.
हा तो कृष्णा
हा छेनी.
जिंदगी काय बार बार छे नहीं.
हा हा काही हावनी
भेन लिबा भाऊ कतराई लढर भाई भाई कतराई एकांतेम रिसा आहे पण चार मनक्याम रिसा आहे काही पण कळरो का कोण लोकून काय मातो फळले रे गोता हा का कोण लोकून कळरो बा.
हमच पेचेम चौ कहा कोणी कळरो लोक
हा लोकून कळ जाणून रे.
कहा कोणी कळरो ऊच कतराक बरका बरकान का हम लोक हावनी.
हा उच केरोज कृष्णा मा बरका बरकान हरगे राजा लोक पण भाई भाई मांगडी काही घाले मेळ लागे नी मेळ
हा हा तो लागे आणि
मेळ लगा लेणू भडा लोक भाई भाई खेळ करत कसे सारू करत.
हा
ही यात्रा का हसरोज म्हणे कोणी करो
हाय हाय कोण कळरीस वाते भेसे जाय तर भा तार मुंडेन काही शिडन लायची काही घरची तू.
उद्या कोडी ती उसदेर उसदेर रे कोणी उडी ती. हा आऊ बोले नी नी हो गुताले मेलो चू.
हा कोण बोले राज शिकाव मा बोले राज शिकाय सोय जाऊच नाही जाय काळो.
हा बोलेच नी हो घरती घर के ना
ए जिंदगी भयान ताळे केरो आता कोण सा जीवने भयान ताळे
किराया
ओ कृष्णा उजे का सलात के कतराईले बाबा माता फोडी येता बाहेर नसाबे तिसरो जाहीर छे नी जेन बचन होटो जाहीर येतो वो धुरिया फोडो भाई काई करो तिसरो काई कोणी सो हवनी
हा कनी. हा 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 तिसरो जाणू भाई भाई काही करो हेट वा. हम्म
मेळ लागे नी भाडा.
हा हा
हा
सोपाचे बाबू
वा छेनी
हा सोपा छेनी प्रेम हा हा हे मेलो छेनी भाडा.
गडमेलोच नाही आम्ही. काही मत को काही मत को बेस.
मारी
<clears throat>
याडी बापेरी सेवा करणू
बोल, बोल.
याडी बापे
सेवा करे उमरा.
याडी बापे
सेवा करे उमरा.
हो यो काही टाइम. अरे पाच मिनिटं तर बोले नाही विषय याडी बापेर होतो. जय सेवालाल, जय सेवालाल.
जय जय तला.
काही दुसरी फेरीन बोला.
हा.